सकाल हिंदू समाजाकडून काळे झेंडे दाखवल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संविधानाबद्दल विष पेरलेलं गेलं आणि तुम्ही दिलेली मतं उद्धवसेना आणि ठाकरेला ती काँग्रेस आहेत तरी कुठं संभाजीनगरला असलेल्या वकबोर्डाची ब्रँच रत्नागिरीत असावी अशी मागणी केली मोजक्या लोकांनी त्याला विरोध केला मग बोर्डाच्या कार्यालयाला विरोध झाला त्यावेळी उद्धव सेनेवाले तुमच्या बाजूंनी कुठे उभे राहिले तुमच्या बाजूंनी उभे राहणारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लोक होते काल वक बोर्डाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या विरोधात सामंत यांना दाखवले होते काळे झेंडे गोष्ट खरी आहे की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः संपूर्ण परिसरामध्ये आपण सगळे जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदांना मानतो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो व छोटा मच्छीमार असेल लापणकार असेल ट्रॉलरवाला असेल गिलनेटवाला असेल बलाववाला असेल ही सगळी लोकं आपण एकत्र येऊन काम करतो आपल्यामध्ये कुठेही वाद नाही परंतु आपल्यामध्ये काही लोकं वाद लावण्याचा प्रयत्न करतात समजतबाई माझ्या मनामध्ये जी एक शंका येते त्या शंकेचं उत्तर मला या सहा महिन्यात सापडूच शकलं नाही काल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांची एक मागणी होती जी सहा महिन्यापूर्वी एकनाथ शिंदेसाहेबांनी देवेंद्रजी आणि अजितदादांनी पूर्ण केली ती मागणी काय होती ची ला का ला की छत्रपती संभाजीनगरला वक्फ बोर्डचं जे ऑफिस होतं आपल्याला वक्फ बोर्डचे काही जर प्रश्न असतील तर छत्रपती संभाजीनगरला जावं लागायचं पण जिल्ह्यातल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आम्हाला न्याय देण्यासाठी या कार्यालयाची ब्रांच जर रत्नागिरीमध्ये सुरू करता आली तर अतिशय चांगल्या पद्धतीची गोष्ट होईल ती आपण सहा महिन्यापूर्वी सुरू केली त्याचं इंटेरियर केलं आणि त्याचा लोकार्पण सोहळा होता आणि त्याला काही लोकांनी मोजक्या लोकांनी विरोध केला आता मोजक्या लोकांनी विरोध केल्यानंतर माझ्या मनामध्ये एक जी शंका आली ती आज या व्यासपीठावरनं सांगितली पाहिजे त्याच्यामध्ये प्रश्न तुमचे सुटणार आहेत परंतु दोन तीन महिन्यापूर्वी लोकसभेची जी, जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जे खोटं नाटं सांगितलं गेलं त्या खोटं नाटं सांगितल्यामुळं काही मंडळी काही लोक त्यांनी मतदान उबाठाच्या बाजूने केलं पण काल ज्यावेळी वकबोर्डाच्या कार्यालयाला विरोध झाला त्यावेळी ज्यांना तुम्ही मतदान केलं होतं ते तुमच्या बाजूने कुठं उभं राहिले तुमच्या बाजूने उभं राहणारे एकनाथ शिंदेसाहेबाच्या शिवसेनेतलेच पदाधिकारी होते काल आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं त्याचं उद्घाटन केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणाने मी हे पण सांगितलं की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर मुस्लिम बांधवांना हा देश सोडावा लागेल अशा पद्धतीचं खोटं नाटक विष तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये मा भरवण्यात आलेलं होतं परंतु नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर संविधान पुन्हा एकदा अबाधित राहील ही भूमिका माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली परंतु आमचे विरोधक ज्यावेळी अमेरिकेला गेले तेव्हा अमेरिकेला गे त्यांनी ते जाऊन सांगितलं की तुमचं सगळ्यांचं आरक्षण आमचं सरकार आलं तर आम्ही काढून घेणार आहोत तुम्हाला देखील आरक्षण आहे आपल्या कोकणी उस मुस्लिम बांधवांना देखील ओबीसीचं आरक्षण आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेऊ असं सांगणारे कोण आहेत तर ते काँग्रेसचे नेते आहेत आता तरी आपल्या सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजेत जे तुमचं जे टीचं काम करत आहेत जे तुमच्या सुखदुःखामध्ये कायमस्वरूपी येत आहेत जे तुम्हाला लाडकी बहीण म्हणून पैसे वर्ग करतायत अशा लोकांचं समर्थन भविष्यामध्ये करावं एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो आज एवढी सगळी गर्दी बघितल्यानंतर भाई काही लोकांच्या पायाखालची वाळू देखील सरकणार आहे पण त्याच्यामध्ये तर आमचा दोष काय महिलांचा दोष काय तुम्ही न केलेली कामं आम्ही दहा वर्षामध्ये करतो आहे तुमच्या सगळ्या समाजाना जातींना धर्मांना आम्ही नाही मिळवून देतो आहे तर अशी गर्दी ही आता आणि अशीच गर्दी ही कायमस्वरूपी आता राहणार आहे त्याच्यामुळं तुम्ही देखील निर्णय घेतला पाहिजे की जे विकासाची कामं फार चांगल्या पद्धतीने या राजापूर तालुक्यामध्ये होत आहेत ती कोणाच्या माध्यमातून होत आहेत याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे अमजदभाई आता मला सांगत होते की पाण्याची नळपा नळपाणी योजना अमजदभाई तुम्ही अजिबात चिंता करू नका पाण्याची योजना असतील पाकड्यांची कामं असतील रस्त्याची कामं असतील जेटीची कामं असतील ही आता आम्हीच करणार आहोत आता दुसरा कोणी इथं काम करायला येणार नाही याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी जर स्वीकारली तर तुमचं एकही एक काम या परिसरामध्ये शिल्लक आम्ही ठेवणार नाही हा शब्द माझ्या वतीनं आणि भयांच्या वतीनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपले सगळ्यांचे आशीर्वाद विकास करणाऱ्या महायुतीच्या मागं राहू देत एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय